मुंबई अग्निशमन दलाचा एक ऐतिहासिक वारसा आज पुन्हा एकदा जनतेसमोर सादर करण्यात आला आहे. सन एक हजार नऊशे सदतीसमध्ये तयार करण्यात आलेले आणि एक हजार नऊशे चव्वेचाळीस साली मुंबई बांद्रात लागलेले भीषण आगीत अग्निशमन कार्यासाठी वापरण्यात आलेले टर्नटेबल शिडी असलेले अग्निशमन वाहन नव्या स्वरूपात समोर आले. या ऐतिहासिक वाहनाचे मुंबई अग्निशमन दलाने अत्यंत काळजीपूर्वक पुनर्जतन केले आहे. अनेक दशक मुंबईच्या सुरक्षेसाठी सेवा दिल्यानंतरही हे वाहन आजही शहराच्या शौर्यपूर्ण इतिहासाची साक्ष देत आहे. आज सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे ऐतिहासिक अग्निशमन वाहनाची औपचारिक अनावरण करण्यात आले. मुंबईच्या सुरक्षेसाठी अहोरात्र झटलेले अग्निशमन दलाच्या कार्याचा गौरव करणारी ही जिवंत साक्ष असून असे मौल्यवान ऐतिहासिक वारसा जपल्याबद्दल मुंबई अग्निशमन दलाचे सर्व स्तरातून विशेष कौतुक केले जात आहे.